तुम्हाला नेहमी थकवा जाणवतो का? तुम्ही दिवसभर सुस्ती, अशक्तपणा किंवा ऊर्जेच्या कमतरतेशी झुंज देताय का? हे चिन्ह तुमच्या शरीरातील गंभीर आरोग्य समस्या दर्शवू शकतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की तुम्ही कोणत्या 3 महत्त्वाच्या चाचण्या कराव्यात जेणेकरून तुमच्या थकव्याचं खरं कारण कळू शकेल. नंबर 1, हिमोग्लोबिन चाचणी. अशक्तपणा शोधण्यासाठी हिमोग्लोबिन चाचणी करावी. पण या टेस्टमध्ये नेमकं काय केलं जातं? जर तुम्हाला सतत थकवा जाणवत असेल तर तुम्ही सर्वप्रथम हिमोग्लोबिन टेस्ट करून घ्या. ही टेस्ट तुमच्या रक्तातील लाल रक्तपेशींचं प्रमाण आणि गुणवत्ता तपासते. हिमोग्लोबिनच्या कमतरतेमुळे ॲनिमिया होऊ शकतो, ज्यामध्ये शरीरात ऑक्सिजनची कमतरता निर्माण होते आणि तुम्हाला सतत थकवा जाणवतो. त्याचबरोबर अशक्तपणाची लक्षणं कोणती हेही मी तुम्हाला सांगते. नंबर 1, वारंवार थकवा, अशक्तपणा येणं, श्वास घ्यायला अडचण होणं, फिक्कट गुलाबी त्वचा दिसणं. जर ही लक्षणं सतत दिसत असतील तर ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि हिमोग्लोबिन टेस्ट लवकरात लवकर करा. यानंतर थायरॉइड कार्य चाचणी, हार्मोनल असंतुलन तपासा. थकवा येण्याचं आणखीन एक सामान्य कारण म्हणजे थायरॉइड संप्रेरक, थायरॉइडची टेस्ट. यासाठी तुम्ही थायरॉइड फंक्शन टेस्ट करून घ्या, जेणेकरून तुमच्या शरीरातील TSH, T3 आणि T4 हार्मोनची पातळी ओळखता येईल. हायपोथायरॉइडिझम किंवा थायरॉइडमुळेच या परिस्थितीचा सामना तुम्हाला करावा लागतो, ज्यात ऊर्जेची पातळी ही कमी होऊ शकते. थायरॉइड असंतुलनाची लक्षणं काय आहेत ते ऐका. नंबर 1, सतत थकवा, वजन वाढणं किंवा कमी होणं, थंडी सहन न होणं. नंबर 4, केस गळणं. जर तुम्हाला या लक्षणाचा सामना करावा लागत असेल तर थायरॉइडची टेस्ट तुम्ही लवकरात लवकर करून घेणं आवश्यक आहे. यानंतर व्हिटॅमिन डी ची पातळी देखील टेस्ट करा. शरीरात ऊर्जेची कमतरता, व्हिटॅमिन डीचं महत्त्व. व्हिटॅमिन डी ही केवळ तुमच्या हाडांसाठीच नाही तर तुमची ऊर्जा पातळी आणि रोगप्रतिकारक शक्तीसाठीही तितकंच महत्त्वाचं आहे. त्याची कमतरता स्नायू कमकुवत आणि सतत थकवा होऊ शकतो. व्हिटॅमिन डी ची टेस्ट ही आपल्या शरीरात या जीवनसत्वाची किती कमतरता आहे हे दाखवतं. आता व्हिटॅमिन डी च्या कमतरतेची काय लक्षणं आहेत ते आपण पाहूयात. सांधेदुखी, स्नायूंची कमजोरी, पटकन थकवा येणं, प्रतिकारक शक्ती कमकुवत होणं. सूर्यप्रकाशापासून व्हिटॅमिन डी मिळवण्याव्यतिरिक्त तुमचे डॉक्टर पूरक आहार घेण्याची शिफारस देखील तुम्हाला करू शकतात. त्यामुळे ही टेस्ट देखील करा आणि अशक्तपणा का येतोय हे तुम्ही जाणून घ्या. जर तुम्हाला सतत थकवा जाणवत असेल तर या 3 टेस्टकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. हिमोग्लोबिन टेस्ट, थायरॉइड आणि व्हिटॅमिन डी ची टेस्ट हे तुम्ही नक्की करा आणि तुमच्या आरोग्याची नेमकी स्थिती काय आहे हे तुम्ही जाणून घेऊ शकता, योग्य उपचार घेऊ शकता. या महत्त्वाच्या चाचण्यांद्वारे तुम्हाला तुमच्या थकव्याचं खरं कारण काय आहे हे कळेल आणि तुम्ही तुमचं आरोग्य सुधारण्यास सक्षम असाल. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि नवनवीन विषय देखील तुमच्या कमेंटमधून माझ्यापर्यंत पोहोचवायला विसरू नका.